नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तालुक्यातील घिवंडा ग्रामपंचायत मधील लोकांचा पाण्यातून जीव घेणा प्रवास. जव्हार तालुक्यातील घिवंडा ग्रामपंचायत मधील घिवंडा, खोरीपाडा, बोंडारपाडा, शिवेचापाडा आणि बोरीचापाडा या आदिवासी पाड्यातील 40 ते 50 कुटुंबाची शेती जवळजवळ 1980 सालापासून फॉरेस्टमध्ये वाघ नदीच्या पलीकडे मोखाडा तालुक्याच्या हद्दीत ही कुटुंब शेती करतात. जव्हार आणि मोखाडा हद्दीतील लोक दोन्ही बाजून शेती, नातेवाईक, शाळा अशा ये जा करावी लागते. नदीवर ब्रिज नसल्यामुळे 50 ते 60 किलोमीटर अंतर वळून जावे लागते. कधी कधी जास्त पाऊस असल्यामुळे त्यांना शेती करण्यासाठी खूप अडचणींना सामोरे जावे लागते. ही नदी खूप मोठी असल्यामुळे नदी पार करण्यासाठी ही लोक आपला शिधा घेऊन दोराने पकडून, गाडीचे टायर किंवा लाकडाच्या आधाराने किंवा पोहून या लोकांना जीव धोक्यात घालून नदी पार करून शेती करावी लागते. शेती करायला जात असताना नदी पार करताना काही माणसांना तर जीव पण गमवावा लागलेला आहे. सर्व गाव पाडे आदिवासी असल्याने समस्या आहेत तशाच सहन करत चालले आहेत. शासन किंवा लोकप्रतिनिधींनी नदीवर ये जा करण्यासाठी पुलाची व्यवस्था करावी, असे स्थानिक लोकांची मागणी आहे. indianews28 Jawhar तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.